ठिकाणी पांढऱ्या तुरीची बीट चालू आहे.
7051, 52, 52, 60, 61, 65, 66, 70, 71, 75, 76, 80, 91, 90, 99, 7100, एक, एक भाऊ, दो, दो भाऊ, दो, दो, 2 रुपये, 2 रुपये, 7102, 2 रुपये माल है, दो, 2 रुपये, 2 रुपये, 2, 3, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 50, 50, 7150, 50, 7150.
7051 चालू आहे.
भाव बोलना है क्या? 7150, 50, 7150, 50 रुपये, 50,
ही जी तूर आहे हिची बीट चालू आहे 7150.
7150, 50, 50, 7150, 50 रुपये, 50, 50, 50, एक, 50, दो, 7150, तीन बार. ये बोलेगा क्या दो 6500.
ही जी पांढरी तूर होती हिला 7150 बाजार भाव लागला आहे.
ओ साहू जी 6500 चल रहा है माल है बढ़िया तुअर.
बघू शकता माल कसा आहे. तर या ठिकाणी पांढऱ्या तुरीची बीट चालू आहे 7230 चालू आहे.
30 और 30 3 अनिल सेठ.
अनिल सेठ ये बोलो ना, ये 15 7 बोलो.
ये
7230 बाजार भाव लागला आहे. बघू शकता आपण माल कसा आहे. तर ही जी पांढरी तूर आपल्या व्हिडिओमध्ये दिसते हिला 7230 बाजार भाव लागला आहे.
पंच ना
बघू शकता. या ठिकाणी पांढऱ्या तुरीची बीट चालू आहे.
30, 30, 30,
हा जो माल याची बीट चालू आहे.
30, 30, 30, 30, 30, 7130, 30, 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 मामा 71 30, 30, 30, 30, 3 बार अनिल सेठ.
37 गोण्याची बीट आहे. हा जो माल आहे याला 7130 बाजारभाव लागला आहे. बघू शकता माल कसा आहे तुम्ही. सध्या जो चालू दर आहे जालना बाजार समितीला पांढऱ्या तुरीचा कमीत कमी 6600 व जास्तीत जास्त 7237. या व्हिडिओमध्ये थांबूया आपण. धन्यवाद.